आता त्यानंतर निवडणुका आल्या, त्यानंतर कुठलाही फंड आहे तो मिळाला नाही, त्या संदर्भात काही चर्चा होणार आहे?
नाही होणार ना, त्याचं तर आकडेवारी आज आम्ही सरकारकडे देणार आहोत. या हिवाळी अधिवेशनामध्ये पूर्ण बजेट सरकारच्या वतीनं उपलब्ध करून दिलं जाईल असा शब्द एकवीस सप्टेंबरच्या मीटिंगमध्ये दिला होता, पण तसं होताना दिसत नाही. माझ्याकडे जी यादी आली त्या यादीमध्ये छप्पन कोटीचा निधी दिलेला आहे. आता बाकीचे काय विषय त्यांनी आणखी मार्गी लावलेले आहेत तर त्या चर्चेमध्ये कळतील.
ऑरेंज बूम खाली घ्यायला सांगा ना. ऑरेंज बूम खाली घ्या, ऑरेंज बूम,
नाही, अनेक विषय आहेत. शिष्यवृत्तीचा आहे, विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलचा विषय आहे, नवीन हॉस्टेल बांधण्याचा विषय आहे, आदिवासी समाजाला जमातीला ज्या पद्धतीनं सुतगिरण्या दिलेल्या आहेत त्या सुतगिरण्या धनगर समाजाला देण्याचा विषय आहे, मेंढपाळांच्या बाबतीतला मोठा विषय आहे.
ऑरेंज बूम खाली घ्या.
असे अनेक विषय या सगळ्या चर्चेले जाणार आहेत. तर अगोदर ही मिटिंग उद्या बैठकीमध्ये सविस्तरपणे चर्चा होईल. समिती गठीत केलेली आहे, समिती बिहारला गेलेली आहे. नव्यानं छत्तीसगड राज्याचं या तीन राज्य अगोदर जी अभ्यासासाठी निवडली होती, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि बिहार, तर त्यामध्ये ऍड छत्तीसगड करायचं, असे अनेक विषय आहेत. तर सगळी चर्चा झाल्याच्या नंतर सविस्तरपणे मीटिंगमध्ये काय होतंय ते आम्ही तुम्हाला येऊन सांगू. पण निश्चितपणे सरकारकडं आमची काय अडचणी आहेत, गाराणी आहेत, ती आम्ही आज रोखठोकपणे मांडणार आहोत.